तर 2025मध्ये तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे. ऑफकोर्स झालंच पाहिजे आपण श्रीमंत. आणि ऑनगोईंग एक चांगल्या लेवलला आपल्याला आपण आर्थिक समृद्धी आपल्याला हवी आहे. तर त्यासाठी काही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. काही मी तुम्हाला रॉकेट सायन्स काय सांगणार नाही आहे. सोप्या सोप्या गोष्टी ज्या मी केलेल्या आहेत त्या तुम्हाला मी सांगणार आहे. जर तुम्ही योग्य पद्धतीने या गोष्टींचा जर फॉलोअप घेतला किंवा फॉलो केल्या त्या गोष्टी, तर नक्कीच तुम्ही खूप चांगले श्रीमंत व्यक्ती बनू शकता, गॅरंटेड. ठीक आहे. आपण आता आजकाल बघतो सोशल मीडियावर व्हिडिओज बघतो आपण यूट्यूबला किंवा बरंच काय काय आपण आपल्या नजर पडत असतं की डाएट प्लॅन, <clears throat> हेल्थविषयी आपण किती कॉशियस असायला पाहिजे किंवा मेंटल हेल्थ किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी आपण बघतो. पण एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, त्या गोष्टीवर आपल्याला फारसं काही बघायला मिळत नाही, ते म्हणजे फायनान्शियल हेल्थ फार इम्पॉर्टंट आहे. आता फायनान्शियल हेल्थ म्हणजे नेमकं काय, तर मी सांगतोय त्या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा. ऑन पेपर, हा ऑन पेपर मला माहिती आहे की आपल्यापैकी 99% लोकांकडं ऑन पेपर काही नसतं की पैसे येत आहेत किती, कुठून येत आहेत, इन्कम किती आपलं, स्पेंडिंग किती आपलं, इमर्जन्सी कॉस्ट, इमर्जन्सी फंडिंग काय आहे का आपल्याकडं, काहीही नसतं. 99, 90% म्हणजे 10% काही लोकं साऊंड असतील, चांगली गोष्ट आहे. तर करायचं आहे काय, ऑन पेपर सगळं उतरवा तुम्ही की आपलं इन्कम किती आहे. कोणी जॉब करत असेल, नोकरी करत असेल, कोणी छोटा बिझनेस असेल, कोणी फ्रीलान्सिंग करत असेल वगैरे वगैरे, तुमचं सेक्टर असू शकतं. काही असू देत, काही 10,000 रुपये असू देत, 15,000 असू देत इन्कम, किंवा 1 लाख असू देत, काही असू देत, ऑन पेपर घ्या. इन्कम आपलं होतं आहे किती, अमुक अमुक एवढं इन्कम आपलं आहे, त्याच्यासमोर स्पेंडिंग किती आपलं. आता स्पेंडिंगमध्ये काही बेसिक नीड्स आल्या, जसं की किराणा माल भरतो आपण, दूध, बऱ्याचशा गोष्टी बाकीच्या सगळ्या आल्या. ह्या सगळ्या उतरून काढा की आपला काय पैसे जातात कुठं, आपले खर्च किती आपला महिन्याचा. ठीक आहे. मग त्याबरोबर काही आपले हॉटेलिंग असतं किंवा काय, प्रत्येक गोष्ट मांडली गेली पाहिजे हे स्पेंडिंग. मग ह्यात तुम्हाला काय कळणार आहे की चुकीच्या पद्धतीने आपण कुठं स्पेंडिंग तर करत नाही आहे ना, म्हणजे अफोर्ड आपण करू शकतो का नाही करू शकतो, किंवा काय एक्सेस कुठं पैसे. समजा उदाहरण घ्या की एखाद्या ठिकाणी समजा 100 रुपये आपण खर्च करतोय, आपण ते 100 रुपये खर्च नाही केले तरी चालणार आहे आपलं, असं समजा. असं बघा, मी इथं मध्ये एक विषय वेगळा काढतोय, मुद्दाम का काढतोय, कारण मी नेहमी मोठ्या स्वप्नांविषयी बोलणारा माणूस आहे. खर्च कमी करण्याविषयी माझा म्हणजे मत नसतं, इन्कम वाढवण्याकडे कल असतो, पण अर्थात काही गोष्टी प्रॅक्टिकली बोलणं फार गरजेचं आहे. म्हणजे समजा खूप ह्यूज इन्कम आहे, एवढं इन्कम आहे की पैसा येतोय, पैसा कुठं किती खर्च करतोय आपण किंवा काय करतोय किंवा इमर्जन्सी फंडिंग काय आहे, ह्याचं काय टेन्शन घेण्याचे कारण नाही आहे. असे काही लोक असतील तर तुमचा मुद्दा आहे तो. कळलं का मला काय म्हणायचं? तर मी इथं काय असं तुम्हाला काय मेन्शन काय करतोय, तर खर्च एक्सेस खर्च कुठं होतोय का, तो खर्च एक्सेस करण्याऐवजी आपण ते थांबवू शकतो किंवा दुसरीकडे आपण टाकू शकतो, हे आपण लक्षात येऊन जाईल तुमच्या ऑन पेपर तुम्ही जर केल्यानंतर. इन्व्हेस्टमेंट आपण कुठं करतोय का ते पण लिहून काढायचं आहे. आपण दर महिन्याला काही शेअर्स घेतोय का, नाही घेत, चालू करा. SIP कुठली आहे का, म्युच्युअल फंड चालू आहे का, किंवा काय इन्शुरन्सचा काही प्रीमियम आहे का, हे सगळं हे पण इन्व्हेस्टमेंटच आहे ॲक्च्युली ना. मग समजा दर महिन्याला एखादी व्यक्ती 3000 रुपयाचे शेअर्स घेतोय, समजा एक उदाहरण घेऊ आपण, कस्टमाइज पोर्टफोलिओ करतोय आपण, 3000 रुपये शेअर माझ्याकडे लोक आहेत घेणारी, 3000 रुपये शेअर्स आपण घेतोय, एक व्यक्ती घेतोय समजा, मग ते 3000 रुपये आत्ताच्या इन्कमनुसार 3000 रुपये त्याकडे उरत आहेत शेअर्स घेण्यासाठी, याचा असा अर्थ झाला. ह्याचा आपण वाढवू शकतो, जसं इन्कम आपलं वाढेल तसं वाढवू शकतो. ह्याने काय होणार आहे की पुढच्या काही महिन्यांमध्ये, वर्षांमध्ये <clears throat> आपण कुठं असणार आहे हे आपल्याला कळेल. करोडपती आपण कधी होणार आहे ते पण कळेल आपल्याला. त्यामुळे हे शेअर्सचे इन्व्हेस्टमेंट किंवा काय, किंवा आपले ॲसेट आत्ताच्या घडीला आपल्याकडे काय आहे हे पण मॅटर करतं. काय आहे ॲसेट, काही लोकांचा पोर्टफोलिओ असेल चांगला, काही लोकांचं मुवेबल इमुवेबल प्रॉपर्टी पण असू शकते, घर, बऱ्याचशा गोष्टी, बाकी काही अशा गोष्टी असल्या आपण लिहून काढा. हे लिहून काढणं फार महत्त्वाचं आहे. ह्याच्यामध्ये काय लक्षात येईल की EMIs, yes dates, आपले EMIs जे आहेत, आपले किती EMIs आहेत आपले, किती लोन्स आहेत आपले, सगळं लिहून काढा. कुठले कुठले लोन्स आहेत आपल्याकडं आत्ता, क्रेडिट कार्डचं काय काय, सगळ्या गोष्टी, पर्सनल लोन असेल, होम लोन असेल, त्याचा हप्ता चाललेला आहे. म्हणजे इन्कम आणि स्पेंडिंग हे व्यवस्थित प्रॉपर मांडून ठेवायचं आहे ऑन पेपर आजच्या आज. त्यात कळेल की आपण किती पाण्यात आहोत. मग पाण्यात आहोत हे जर कळलं आपल्याला, म्हणजे आपण म्हणतो ना की चार आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला आपल्या भाषेत, मराठी भाषेत, तसं कळेल तुम्हाला की यार कुठंतरी काहीतरी मिसमॅच होतं आहे, पैसेच उरत नाही आहेत किंवा काय. तर हे तुम्ही जर ह्याच्यावर वर्किंग केलं तर तुमच्याकडे नक्कीच पैसे उरतील. तर जे लोन्स आहेत, हाय इंटरेस्टवाले जे लोन्स आहेत त्याकडे पहिले फोकस करा, ते कसे कमी कसे करता येतील किंवा काय किंवा काय, या सगळ्या गोष्टी. ठीक आहे. तर फायनान्शियल हेल्थ फार इम्पॉर्टंट आहे आपल्याला समजून घेणं. इमर्जन्सी फंड जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. देवकरो अशी वेळ येऊ नये. बऱ्याचशा लोकांचे मेडिक्लेम नसतात, इन्शुरन्स नसतात, तर त्यांना काही सोर्सच नसतो. समजा काही अपघात झाला, काही ॲक्सिडेंट झाला किंवा काही काही होऊ शकतं ना उद्या, समजा काही मेडिकल इमर्जन्सी, आता मेन इमर्जन्सी काय असते? मेडिकल इमर्जन्सी असते. मग मुलांच्या फीज वगैरे या गोष्टी आहेत, पण अर्जंट येणारी गोष्ट जी आहे म्हणजे इमर्जन्सी आहे, मेडिकल इमर्जन्सी. तर एखादी मेडिकल इमर्जन्सी आली तर 5-50 हजारातही एखादा औषधोपचार होऊ शकतो, ट्रीटमेंट होऊ शकते. 5 लाख लागू शकतात, 50 लाख लागू, माहीत नाही आपल्याला काहीच. पण प्रोबेबल त्यासाठी आपण काय इमर्जन्सी फंड काय ठेवला आहे का? आता emergency fund can be cash. काही लोक कॅश ठेवतात, काही लोक बँकेत पैसे ठेवतात, काही लोक गोल्ड करतात. सोने ही पण इन्व्हेस्टमेंट आहे ना आपली. तर असा इमर्जन्सी फंड आपल्याकडे काय आणि किती आहे ते पण जरा थोडं स्वतःला विचारून बघा, रिकॉल करा. ह्या ज्या गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या त्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि तुमचं लाईफ चेंज करणाऱ्या गोष्टी आहेत. जसं माझं लाईफ चेंज झालं तसंच तुमचे लाईफ चेंज होऊ शकतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर हा प्लॅन फक्त 2025साठी नाही आहे, हा फॉरेव्हर प्लॅन आहे आपल्यासाठी. तर नक्की ऑन पेपर उतरवा. तुम्हाला समजा काही अडचण असेल, काही डाऊट असेल, काही कन्फ्युजन असेल, I am just call away from you. मला कधीही फोन करा, आपण एकमेकांना डिस्कस करू, गाईड करू आणि पुढे जाऊ. पण आपल्याला श्रीमंत व्हायचंच आहे. Thank you, धन्यवाद.